एका म्हशीपासून आम्हाला जवळपास काही म्हशी याच्यामधल्या एका टाइमला सात, आठ, नऊ लिटर देणारे आहेत
हं.
आणि काही पाच लिटर पण देणारे. सरासरी पकडलं तर आम्ही ॲव्हरेज सरासरी पाच दिवसाचं दहा लिटर आम्ही पकडतो.
बरं.
सुरुवातीच्या तीन महिन्यामध्ये थोडं जास्त प्रमाणात होते आणि तीन महिन्यानंतर पुढे तीन महिने सहा महिने थोडं उतरता ग्राफ असते.
हो.
सरासरी जर धरलं तर पाच लिटर म्हणजे दिवसाचं दहा लिटर आम्ही पकडतो. दहा गुणिले एका महिन्याचे तीस दिवसाचे तीनशे लिटर आणि सहा महिन्याचे म्हणजे अठराशे लिटर दूध एका म्हशीचं सहा महिन्यामध्ये होते.
हं. बरं.
आणि त्याचा दर बघितला तर आपण साठ रुपये, एक लाख आठ हजार रुपये एका म्हशीचे सहा महिन्यात होतात.
बरं.
पुढं पण दूध देते पण कमी प्रमाणात ते प्रेग्नंट होते. एक लाख आठ हजारापैकी त्यांचं खाद्याचं जनावर जर धरलं तर पाच किलो एका दिवसाचं खाद्य धरलं तर पंचवीस रुपये किलो धरायचं सरासरी आता ॲव्हरेज आहे.
हं.
पंचवीस पाचशे सव्वाशे म्हणजे जवळपास पस्तीस एक हजार रुपयाचं त्यांचं खाद्य सहा महिन्याचं. म्हणजे एक लाख आठ हजारामधून पस्तीस हजार रुपये जर गेले तुमचे तर सत्तर ते ऐंशी हजार रुपये निव्वळ सहा महिन्यामध्ये या म्हशीमधून मागे पडतात. बाकी मग शेणखत असेल, बाकी मग त्यांचे वासरं वगैरे असेल तर ते ॲडिशनल. माझं नाव आहे मारुती केशवराव कदम, मुक्काम अब्दुल्लापूर, तालुका उमरी, जिल्हा नांदेड.
सर, आता तुम्ही शासकीय सेवेमध्ये कुठल्या पदावर आहात?
मी तालुका कृषी कार्यालय उमरी येथे कृषी सहाय्यक या पदावर आहे.
बरं सर, आता तुमचा जॉब करत करत तुम्ही हे दुध व्यवसाय नेमकं करायचा तुम्हाला विचार कसा आला आता जॉबमध्ये असून सुद्धा?
तर हे बघा, कृषी प्रधान देशामध्ये शेतीला जोपर्यंत पूरक व्यवसाय जोडधंदा म्हणून राहणार नाही तोपर्यंत शेती ही परवडणार नाही. त्यामुळं माझ्याकडे वीस एकर जमीन आहे. त्यामुळं शेतीला जे आजकाल म्हणजे नॉन फर्टाईल जमीन होण्याची, नापीक जमीन होण्याचे प्रमाण जास्त वाढत आहे. सेंद्रिय कर्ब अतिशय आता जवळपास झिरो पॉईंट पन्नास वर आलेलं आहे.
हो.
तर त्याच्यामुळं पुढच्या भवि भविष्य काळामध्ये जमीन आपल्याला जिवंत ठेवायची असेल तर सेंद्रिय कर्ब देणं किंवा शेणखत देणं हे गरजेचं आहे. त्यामुळं ह्या माझ्या जमिनीला शेणखताची मुबलक प्रमाणात उपलब्ध व्हावं. त्याचप्रमाणे ज <clears throat> या जोडधंद्यामधून आपल्याला दुग्ध व्यवसाय म्हणजे दूध विक्रीमधून, तसेच त्याप्रमाणे ह्या जातीवंत मुऱ्हा म्हशी असल्यामुळं ह्या मुऱ्हा म्हशीचे जे ब बछडे असतात, छोटे पिल्ले असतात, त्यांना सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात डिमांड असल्यामुळं ह्या तिन्ही प्रकारच्या ह्याच्यामधून जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी मी ह्या मुऱ्हा म्हशीच्या म्हैस पालनाकडे वळलेलो.
सर, आता दुध व्यवसाय करत असताना म्हशी आणि एक पर्याय दुसरा गाय असते. तुम्ही गाय न निवडता म्हशी निवडण्याचं काय कारण?
सर बघा कसं आहे, गाय पालन आणि म्हैस पालन.
हं. हं.
म्हशी ह्या अ, त्यांचं इम्युनिटी पॉवर अतिशय रेझिस्टन्स म्हणजे कणखर असतात, सहसा अ, रोगाला बळी पडत नाही.
हं. ओके.
आणि ह्या म्हैस पालनामध्ये जुन्या जुन्या पद्धतीने ज्याप्रमाणे आपल्याकडे म्हशी आहेत, गावरान म्हशी आहेत, त्यांना जर आपण थोडं आधुनिक ते म्हणजे जातीवंत ब्रीड जनावर जर पाळले, ज्या ज्याप्रमाणे हरियाणामधील मुर्रा म्हशी आहेत किंवा जाफराबादी आहेत गुजरातच्या, तर त्या जर म्हशी पाळल्या तर आपल्याला उत्पन्न आपल्याला वाढणार आहे, म्हणजे उत्पादन खर्च कमी होऊन उत्पन्न वाढणार आहे.
हं. हं. बरं.
त्यामुळं ह्या मुर्रा म्हशी पालनाकडे आम्ही वळलेलो आहे.
खरेदी करताना सर तुम्ही सुरुवातीला किती म्हशी ख- खरेदी केल्या?
सुरुवातीच्या काळामध्ये मी दोन वर्ष जेव्हा लॉकडाऊन सुरू झालं तेव्हा मी हरियाणाहून फक्त प्रेग्नंट म्हशी आणल्या आणि दोन वर्ष पुन्हा सेल केल्या.
हं.
आमच्याकडे गोटा वगैरे सेटअप नव्हता, त्यामुळे पहिले दोन वर्ष आम्ही विक्रीच केल्या. गाभणी आणून चार महिने ठेवायचं, त्यांचं पालन पोषण करून विक्री केली. त्याच्यानंतर आम्हाला वाटलं की बाबा हे विक्री न करता आपल्याकडेच ठेवलं, वाढवलं, त्यांना ब्रीड तयार केलं तर याच्यामधून आपल्याला बऱ्याच प्रमाणामध्ये फायदा होईल असं वाटतं.
हं.
त्याच्यामुळे आम्ही मग नंतर हे सेड बांधकाम करून ह्या मुरा म्हशी आम्ही ठेवलेल्या.
हं. बरं. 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 किती आणल्या होत्या सर म्हशी सुरुवातीला म्हणजे दूध?
सुरुवातीला आम्ही आठ जनावर आणले होते.
हां, आठ जनावर तुम
आठ जनावरांची सरासरी तिथं पन्नास ते पंचावन्न हजार रुपयांनी खरेदी केलो.
हं.
दहा हजार रुपये त्यांना ट्रान्सपोर्टेशन लागला.
हं.
इथं विक्रीची व्यवस्था लॉकडाऊन असल्यामुळे आम्हाला जाग्याहूनच आम्हाला नव्वद पंच्याण्णव हजार एक लाख रुपयाला जाग्यावरून विक्री झाली.
बरं. आणि या दूध व्यवसायासाठी सुरुवात करताना किती म्हशी ठेवल्या जवळ तुमच्याकडे?
सुरुवातीला पाचच म्हशी आणल्या आम्ही दूध व्यवसायासाठी ना.
बरं. तिथं सर म्हशी खरेदी करताना कसं असते प्रोसेस, म्हणजे दलाल वगैरे फसवणूक वगैरे असं कसे असते?
हो, प्रत्येक हरियाणामध्ये व्यापाऱ्याशिवाय आपल्याला तिथं खरेदी करता येणार नाही, कारण तिथं प्रत्येक ठिकाणी व्यापारीच असतो, दलाल.
हं. बरं.
परंतु आपल्या विश्वासाचा जर व्यापारी दलाल असेल तर आपल्याला खरेदी जनावरे खरेदी करताना आपल्याला मदत होते चांगल्या प्रकारे.
हं. हं.
त्यानं जर आपल्याला फसवला तर आपलं इकडलं पूर्ण सेटअप पूर्ण डिस्टर्ब होते.
हं.
त्यामुळं तिथला व्यापारी महत्त्वाचा आहे. आम्ही जेव्हा सुरुवात आम्ही जेव्हा इथून खरेदीसाठी जातो तर आम्ही सोबत जवळपास एक गाडी किंवा दोन गाडी, दहाचा लॉट असते किंवा बाराचा असते, दहा किंवा वीस जनावर खरेदीच्या दृष्टिकोनातूनच जातो.
हं. बरं.
कारण एकटा कुठलाही शेतकरी कंप्लीट दहा जनावर घेऊ शकत नाही आणि प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती नसते.
हो का?
त्यामुळं प्रत्येकाला दोन किंवा तीन जण शेतकरी घेतील असे आम्ही चार पाच जणांचा ग्रुप मिळून जातो.
हं. बरं.
तिथं फिर त्या व्यापाऱ्यासोबत फिरतो, गोट्यावर फिरतो, खेड्यामध्ये फिरतो.
हं.
आपल्याला जे पसंत जनावर आहे ते जनावर आम्ही आमच्या दा दामामध्ये आमच्या रेटमध्ये खरेदी करून तिथून घेऊन येतो.
बरं.
आणि
सर आता ट्रान्सपोर्ट करताना ट्रान्सपोर्टेशन होताना आता हे शेतकरी शक्यतो त्या गाडीसोबत नसते वाटते.
हो ना, हो ना.
मग ते व्यवस्थित म्हशी आणतात का कुठं बांधून वगैरे
नाही, कसं कसं आहे, तिथून आपण एकदा लोड केला, समजा दहा म्हशीचा जर आपण पूर्ण सेट घेतला आणि तिथून लोड केला, लोड करते वेळेस आम्ही तिथं असतो सोबत, ज्या गाडीच्या सोबत तिथे भैया लोक असतात दोन.
हम्म. हम्म. बरं.
तिथून आपल्याला हरियाणाहून इथं येण्यासाठी जवळपास पाच स्टॉप असतात.
बरं.
पहिला आहे किशनगड राजस्थानमध्ये, रात्री चालते गाडी, सकाळी उ- उतरल्या जाते, त्यांचं दूध काढणं, त्यांना चारा आहे ते सगळं टाकल्या जाते आणि रेस्ट केला जाते दिवसभर.
बरं.
दुसरा मुक्काम असते रतलाम असते, रतलाममध्ये तिथं स्टॉप आहे तसाच. त्याच्यानंतर आपला नंदुरा, महाराष्ट्राच्या बॉर्डरवर नंदुरा, त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये इथं नरसी, अशा प्रकारे चार पाच स्टॉपमध्ये आपल्या घरी पोहोचतात.
बरं. बरं सर, आता म्हशी आणताना तिथं जे जाग्यावरचे स्टॉप होतात ते काय चार्जेस वगैरे कसे घेतात? आपल्याकडूनच चार्जेस द्यावा लागतील तिथं म्हैस स्टॉप केले तिथं?
नाही नाही नाही, तिथं काय असते, अं, जे गाडी जी उतरल्या जाते, जनावर उतरल्या जाते, तिथं आपण अं, त्या जनावराचे दुधाचे वगैरे आपण काही पैसे घेत नाही.
हं. हम्म.
ते भैया लोक घेतात.
हा. हम्म.
भैया आणि ते भैयाचं पन्नास टक्के असते आणि त्या मालकाचं जे शेड आहे उतरल्या ठिकाणी त्यांनी त्या दोघांचंच असते, त्यांनी आपण काही त्यांना हे घेत नाही.
हम्म. हम्म.
फक्त आपण गाडीचं भाडं देतो ट्रान्सपोर्टचं.
बरं. एक म्हशीला पंधरा हजार रुपये दहा हजार.
जवळपास दहा ते अकरा हजार रुपये आपल्याला ट्रान्सपोर्ट चार्जेस लागतात इथपर्यंत यायला. त्याच्यामध्ये त्या भैयाची मजुरी पाच दिवसाची, बाकी चारा, मेडिसिन आणि ट्रान्सपोर्ट गाडीचं.
हम्म. बरं. एकूण सर आता किती म्हशी किती आहेत आणि गाई वगैरे काय आहे तुमच्याकडे?
माझ्याकडं म्हशी टोटल आता दुधामधल्या दहा आहेत, त्याच्यानंतर प्रेग्नंट तीन आहेत आणि आता तयार झालेले नवीन बछडे आहेत.
बरं. हं. ते बरं, गाई त्याच्यामध्ये?
टोटल वीस बावीस जनावर आहेत टोटल. दोन दोन गायी आहेत आता, जर्सी गाई घेतलेली आहेत.
तर आता हे शेडची बांधकाम करताना तुमचा काय अंतर काय आहे? म्हणजे रुंदी आणि लांबी किती आहे?
अं, हे सुरुवातीला अं, जुना शेड बांधलेला आहे, ते तीस बाय पंचेचाळीस आहे आणि नवीन बांधलेला आहे पस्तीस बाय पंचेचाळीस.
हं. एवढं खूप मोठा शेड आहे. एकूण खर्च किती आला याला?
हो, याचे अं, हे नवीन शेड बांधल्या जवळपास सहा लाख रुपये लागले याला. याची हाईट पण आम्ही उंचावर घेतली, जवळपास मध्ये मध्ये पंधरा फूट उंचीला आहे, साईडला बारा फुटाची उंची आहे.
बरं. खूप म्हणजे सर असं उंची उंच ठेवले त्याचा हवेशीरपणा काय फायदा होऊ शकतो?
हा, आता आपण बघितलं बसल्या बघितलं असेल, हवा एकदम एरिएशन व्यवस्थित होते.
हो.
आणि उंची ठेवण्याचं कारण आहे की या गोट्यामध्ये जे अमोनिया गॅस तयार होते ते गॅस बाहेर जाण्यास मदत होते आणि हवेशीर राहते वातावरण.
हं.
आणि या शेडला आम्ही टीनचे पत्र न मारता आम्ही सिमेंटचे पत्र मारतो, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये कुठल्याच प्रकारचा त्रास होत नाही, टेम्परेचर डाऊन राहते.
बरं. बरं. बरं सर, आता हे सिमेंटचे पत्र काय भाव भेटले तुम्हाला?
हे आठ आठ फुटाचं आहे, तीन बाय आठचं एक पत्तर असते, ते चारशे वीस रुपयाला एक पत्तर पडतं.
हं.
म्हणजे आपल्या टीनपेक्षा, लोखंडी टीनपेक्षा स्वस्त पडतात.
बरं. पण अ, टिकाऊपणा याचं कसं असतं?
टिकाऊ यांना फक्त वानर वगैरे माकडांचा त्रास तेवढा राहू नये, वर जाऊन उड्या मारल्या तर फुटण्याची शक्यता असते.
बरं. बाकी काय कुठलं?
बाकी कुठलीच काही अडचण नाही. आता या मला दोन वर्ष झालं शेड मारून, कुठल्याही प्रकारचा काही त्रास नाही.
हं. बरं. सर, सकाळपासून रात्रीपर्यंत गोट्यामध्ये तुमचं कामाचं नियोजन कसं असतं?
गोट्यामध्ये सकाळी पाच वाजता गोट्यामध्ये उठतात.
हं.
सुरुवातीला त्यांचं शेण वगैरे बाजूला करणं आणि चारा टाकणं सगळ्यात महत्त्वाचं.
बरं.
चारा खाल्ल्यानंतर चाऱ्यावर खुराक टाकला जाते. खुराक टाकल्यानंतर पुन्हा दूध काढले जाते. दूध झाल्यानंतर पुन्हा मग शेण भा बाजूला ओढलेले बाहेर बाहेर फेकल्या जाते. त्याच्यानंतर मग पाणी वगैरे पाजून त्यांना मग दुपारी रेस्ट असते पूर्ण.
बरं.
पुन्हा चार वाजता तीच प्रक्रिया पुन्हा.
बरं. एकूण कामगार किती आहेत सर तुमच्या गोट्यामध्ये?
कामगार आता आमच्याकडे तीन जण आहेत.
बरं. त्यांना काय पेमेंट वगैरे?
एक आहे भैया, बिहारचा आहे, त्याला अठरा हजार रुपये आम्ही पेमेंट देतो.
हं. बरं.
आणि एक आमच्या इथलेच आहेत, लोकलचेच आहेत, त्यांना वर्षाला आम्ही पूर्ण वर्षाचे हे केलेले.
मजूर. बरं सर, आता बिहारी कामगाराचे खूप लोकांना तक्रार असते, ते कामं वगैरे चांगले करत नाही, निघून जातात गावाकडे, असं कसं आहे नियोजन तुमचं?
नाही, निघून जाण्याची अडचण राहू शकते, परंतु काम एकदम चांगल्या पद्धतीने करतात. टॉप खुराकामध्ये आम्ही सोयाबीनची खल्ली, आपल्या कापसाची खल्ली, कॉटन केक, त्याच्यानंतर हरभरा चुरी राहते, त्याच्यानंतर गव्हाचा चोकर राहते, त्याच्यानंतर मका, एवढ्याचं मिक्स करून भिजू घालतो.
काप काप हं. हं. बरं. बरं. बरं.
आणि जनावराला अडीच दोन अडीच किलो दोन अडीच किलो सकाळ संध्याकाळी दोन अडीच किलो असं सरासरी खाऊ घालतो.
बरं. एकूण सर चारा पिकामध्ये किती लागवड केली क्षेत्र तुम्ही?
चारा पिकामध्ये आमचे दोन अडीच एकर आहे सुपर नेपियर, एवढं आम्हाला एवढ्या जनावरांसाठी सफिशियंट होते.
बरं.
परंतु आता रब्बीला आम्ही पावसाळ्यात सोयाबीन घेतलं आणि आता जवळपास इकडे परभणी राहुरी विद्यापीठाची रब्बीची ज्वारी येणारी, ती आम्ही एक पाच सहा एकर आता रब्बीला पेरलेली.
हं. हो, अ, ज्वारीची मागे स्टॉक केलेला आहे.
हां, ज्वारीचा स्टॉक केलेला आहे आणि आपले हरभऱ्याचं असेल किंवा गव्हाचा कोंडा असेल, हे असेल, आम्ही सगळं जमा करून या ठिकाणी स्टॉक करून ठेवतो.
हं. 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 बरं, दोन्हीचं सर प्रमाण सुका किती आणि हिरवा किती द्याल?
जवळपास पन्नास पन्नास टक्के असायला पाहिजे, परंतु आम्ही तीस चाळीस टक्के हिरवा आणि बाकीचा चाळीस पन्नास टक्के वाळा मिक्सिंग करतो.
बरं. अ, वाळल्याचं सर प्रमाण कमी असते करतात काही लोक.
त्याच्यामुळे फॅट हो, कसं आहे, ज्याच्याकडे उपलब्ध नसेल वाळा चारा, निदान पन्नास टक्के तरी हिरवा आणि पन्नास टक्के वाळा असायला पाहिजे.
हं. हं. तर आता तुमच्या आजूबाजूचं पूर्ण वातावरण इथं थोडं माळरान किंवा अशी जमीन दिसायली, तर एवढ्या माळामध्ये तुम्ही एक चांगला गोठा कसं फुलवलं, एवढं नियोजन?
हम्म हम्म बरोबर. नाही, जमीन कसं आहे, हे पूर्ण एवढा सेटअप बाहेर जर नाही झालं हायवेला तर परवडणार नाही.
हं.
एका दोन गुंठ्यामध्ये आपल्याला चार गुंठ्यामध्ये सेटअप उभं टाकणार नाही, कारण एवढ्या जनावराला चारा वगैरे उपलब्ध करायचा असेल तर आपल्याला जमीन लागते, पाणी लागते आणि बाकी यांचं शेण वगैरे टाकण्यासाठी पण लागते.
ओके. हं.
तर त्या दृष्टीने आपली जमीन एका ठिकाणी आहे, पाण्याची व्यवस्था आहे, रस्त्याची जरी व्यवस्था नसली तरी आपण या ठिकाणी इथूनच आता चालू करण्याचं पूर्ण नियोजन केलेलं आहे.
हं.
आता यापुढं आम्ही इथं आता पुढं आमच्या मुक्त गोट्याचं नियोजन आहे.
बरं.
मुक्त गोट्याचं आता पुढच्या वर्षी आम्ही मुक्त गोट्यामध्ये हे करू नियोजन.
मुक्त गोठा करताना सर कसं नियोजन करायचं आहे? कप्पे कसं करायचं आहे? कंपाऊंड वगैरे?
याच्यामध्ये दुधाळ जनावरांसाठी वेगळा कप्पा, छोट्या वासरासाठी वेगळा आणि प्रेग्नंटसाठी वेगळा, असं तीन कप्प्यामध्ये करणार आहोत, जास्तीला सेपरेट.
हं. हं. म्हशी सर कुठेतरी मुक्त गोठ्यामध्ये राहू शकतात का? बऱ्याच लोकांना प्रश्न आहे. तर अ, म्हशीसाठी चालते का मुक्त गोठा?
चालते चालते, काय हर काही हरकत नाही याच्यामध्ये. मुक्त गोट्यामध्ये फक्त एक दोन तीन दिवस तो थोडं नवीन त्या जनावरांना आपापसामध्ये हे होईपर्यंत थोडं भांडण करून घेतात, नंतर काही नसते, ते सगळे एकमेकात मिसळून मन मिसळून जाते.
हं.
त्याच्यामुळं मुक्त गोट्याचे बरेच ठिकाणी प्रयोग झालेले आहेत आणि आता चांगल्या प्रकारे मुक्त गोट्यामध्ये राहत आहेत. मी हरियाणामध्ये जिंद जिल्ह्यामध्ये इटल म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी हा रेडा जवळपास <clears throat> दीड वर्षाचा होता.
हं. बरं.
त्या ठिकाणून आम्ही शहात्तर हजारला आणलं.
बरं.
त्याच्यानंतर एक वर्षानंतर इथं तो क्रॉसिंगला तयार झाला, तर त्याची किंमत शहात्तर हजार रुपये तेव्हाची होती, परंतु आत्ताच्या रेटला जर बघितलं तर दीड लाख रुपये सुद्धा याला कमीच आहे.
बरं.
परंतु हा जातीवंत जनावर आहे. यांच्या आईचा रेकॉर्ड आहे बारा लिटर एका टाइमला, म्हणजे चोवीस लिटरची म्हैस आहे, त्या म्हशीचा हा रेडा आहे. त्याच्यामुळे आम्ही तिथून म्हणजे क्रॉसिंगसाठी खास स्पेशल आणलेला आहे.
हं. तर आता कोणी जर दुसरं कुठलं कोणाला जर रेडा घ्यायचा असेल तर त्याच्यामध्ये काय आपल्याला गोष्टी बघायला पाहिजे खरेदी करताना रेडा?
खरेदी करताना तो त्याच्या आईवडिलाचा रेकॉर्ड सगळ्यात महत्त्वाचा आहे.
हं.
किती लिटर आई किती रेकॉर्डची आहे, वडील किती रेकॉर्डचा आहे, त्याच्यानंतरच जनावर खरेदी करायला पाहिजे. नाहीतर मग रेडा भरपूर रेडे आहेत, आईचा रेकॉर्ड नाही, मग वडिलाचा रेकॉर्ड नसेल तर मग आपल्याला इकडे क्रॉसिंग करून काय फायदा होणार
बरं. तर अ, म बऱ्याच लोकांच्या मनामध्ये शंका आहे की मुऱ्हा म्हशी गाभण मुऱ्हा म्हशी गाभण राहत नाही, थोडा त्रास देतात. तर अ, तुम्हाला तसं कुठं जाणवलं का?
नाही. माझ्याकडे तर त्या प्रकारची कुठली तक्रार नाही आमच्या गोट्यामध्ये.
हं.
टाइमला आपण मिनरल मिक्सचरचा वापर करतो.
बरं.
दररोज शंभर ग्राम मिनरल मिक्सचर त्यांच्या शरीरात गेलंच पाहिजे, कारण दुधापासून जी झीज होणार आहे कॅल्शियम, फॉस्फरस आणि बाकी जे मिनरल्स आहेत त्याची जोपर्यंत तूट भरून निघणार नाही तोपर्यंत प्रेग्नन्सी राहणार नाही किंवा टिकणार नाही.
हं.
त्याच्यामुळं मिनरल मिक्सचर कंपल्सरी देणं गरजेचं आहे. आणि आमच्याकडे नव्याण्णव टक्के तक्रारी नाहीत गावा माझाची तक्रारी नाही.
बरं.
आणि आमच्याकडं क्रॉसिंगसाठी रेडा असल्यामुळं आम्ही दोन वेळेस माज ओळखल्यानंतर सकाळी दहा वाजता आणि सं संध्याकाळी पाचच्या दरम्यान आम्ही दोन वेळेस क्रॉसिंग करतो. त्याच्यामुळं पलटण्याचं प्रमाण सुद्धा कमी आहे, अति अगदी न नगण्य. आजारपण तर आतापर्यंत कुठले आलेले नाही.
हं.
फक्त आम्ही लसीकरण मृगाच्या वेळेस, जूनच्या वेळेस आणि ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आम्ही एफ एम डीचं लाळ्या खुरकत रोगाचं आम्ही लसीकरण करून घेतो.
बरं.
त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचा रोग बिमारी या गोट्यामध्ये काही येत नाही.
बरं. म्हणजे जर सर लसीकरण व्यवस्थित ठेवलं तर गाभणच्या तक्रारी राहत नाही समजा.
आलं. हा हो ना, नाही आपण लसीकरण जर केलं तर जनावरं येणाऱ्या रोगापासून बचाव करतात आणि आपल्याला आर्थिक नुकसानपासून बचाव केले जाते.
हं. बरं. हं.
दूध व्यवस्थित देतात.
बरं सर, थोडक्यात म्हणजे आपल्या जे गावरान म्हशी राहतात त्याच्या एवढंच अ, बिमारीचं प्रमाण याच्यामध्ये नगण्य आहे का? ते जेवढं गावरान म्हशीमध्ये असते तेवढंच की थोडं ब- फार प्रमाणात असते जास्त?
हो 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 बिलकुल. कारण का नाही नाही म्हशीमध्ये बिमारीचं प्रमाण तेवढं नसते.
हं.
एच एफ गाईमध्ये किंवा जर्सीमध्ये बिमारीचं प्रमाण जास्त असते.
बरं.
बिमारीला लवकर बळी पडत नाहीत.
हं.
गावरान म्हशीसारखेच असतात, काटक असतात म्हशी ह्या पण.
बरं.
त्याच्यामुळं म्हैस पालनामध्ये मुर्रामध्ये काही अडचण येणार नाही.
बरं. कशा प्रकारे काळजी घेतली जाते?
लहान वासराला आम्ही सुरुवातीला दीड दोन महिन्यापर्यंत आम्ही तिच्या आईचं दूध पाजवतो, चांगलं तयार करतो.
बरं.
त्याच्यानंतर जेव्हा चारा खायला लागेल तेव्हा त्यांना आपण वेगळ्या प्रकारचं फीड देतो.
पुन्हा वर्षाला शेण किती निघते?
वर्षाला जवळपास गेल्या वर्षी आम्हाला पंचवीस ट्रॅक्टर ट्रॉली शेणखत निघालेलं आहे.
बरं. त्याची तुम्ही
म्हणजे एक ट्रॅक्टर जवळपास पाच हजार रुपये आहे.
बरं.
म्हणजे पंचवीस म्हणजे सव्वा लाख रुपये आम्हाला शेणखतापासून मिळते.
हं.
आम्ही ही शेणखत काही विक्री करत नाही, परंतु आमच्या शेतामध्येच ते शेणखत टाकले जाते आणि त्याच्यापासून गेल्या वर्षी आम्ही बेडवर सोयाबीन लावलेलं आहे. तर कुठल्याही प्रकारचा रासायनिक खत न वापरता आमच्या शेणखतावर, निव्वळ शेणखतावर आमचं सोयाबीन एकदम आठ ते दहा क्विंटलचा ॲव्हरेज आलेला आहे.
हो. एकूण सर दररोजचं दूध संकलन किती आहे तुमचं?
एका म्हशीपासून आम्हाला जवळपास काही म्हशी याच्यामधल्या एका टाइमला सात, आठ, नऊ लिटर देणारे आहेत
हं.
आणि काही पाच लिटर पण देणारे आहेत. सरासरी पकडलं तर आम्ही ॲव्हरेज सरासरी पाच दिवसाचं दहा लिटर आम्ही पकडतो.
बरं.
सुरुवातीच्या तीन महिन्यामध्ये थोडं जास्त प्रमाणात होते आणि तीन महिन्यानंतर पुढे तीन महिने सहा महिने थोडं उतरता ग्राफ असते.
हो.
सरासरी दर धरलं तर पाच लिटर म्हणजे दिवसाचं दहा लिटर आम्ही पकडतो. दहा गुणिले एका महिन्याचे तीस दिवसाचे तीनशे लिटर आणि सहा महिन्याचे म्हणजे अठराशे लिटर दूध एका म्हशीचं सहा महिन्यामध्ये होते.
हं. बरं.
आणि त्याचा दर बघितला तर आपण साठ रुपये, तर एक लाख आठ हजार रुपये एका म्हशीचे सहा महिन्यात होतात.
बरं.
पुढं पण दूध देते पण कमी प्रमाणात ते प्रेग्नंट होते. एक लाख आठ हजारापैकी त्यांचं खाद्याचं जनावर जर धरलं तर पाच किलो एका दिवसाचं खाद्य धरलं तर पंचवीस रुपये किलो धरायचं सरासरी आता ॲव्हरेज आहे.
हं.
पंचवीस पाचशे सव्वाशे म्हणजे जवळपास पस्तीस एक हजार रुपयाचं त्यांचं खाद्य सहा महिन्याचं होते. म्हणजे एक लाख आठ हजारामधून पस्तीस हजार रुपये जर गेले तुमचे तर सत्तर ते ऐंशी हजार रुपये निव्वळ सहा महिन्यामध्ये या म्हशीमधून मागे पडतात. बाकी मग शेणखत असेल, बाकी मग त्यांचे वासरं वगैरे असेल तर ते ॲडिशनल.
सर आता तेच तुम्ही खूप छान माहिती त्या ठिकाणी दिली की शेतकऱ्यांना किंवा कोणी दूध व्यवसाय करणाऱ्याला नेहमी संभ्रम असते की एका म्हशीतून खर्च किती होते आणि उत्पन्न. तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे सत्तर ते ऐंशी हजार रुपये हा शेणखताचे जरी तुम्ही त्या ठिकाणी दर नाही गेले किंवा काल त्याचं जे रेडी.
हजार रुपये हो हो हा वेगळे घरचा चारा असेल तर त्या बदल्यामध्ये आपल्याला शेणखत जरी मिळाला असेल तर ह्या दुधापासून आपल्याला सत्तर ते ऐंशी हजार मिळते आणि बाकी म्हणजे वासरं सुद्धा आपल्याला दोन तीन वर्षानंतर आपल्याला तयार होतील ते वासरं.
हम्म, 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 हम्म. काही लोक सर वासरं वगैरे ठेवत नाहीत, तर म्हशीमध्ये त्याचे वासरं ठेवून चांगल्या क्वालिटीचे तयार करून आपल्या गोठ्यात वाढवले पाहिजे का?
कसं आहे सर, बार बारदा आपण नवीन जनावर खरेदी करण्यापेक्षा आपल्या गोट्यात जर जनावर तयार झाले तर आपल्याला त्याच्यातून आपला जे खरेदी करण्यावर जे भर जाणार आहे, आपले पैसे जे जाणार आहे ते वाचल्या जातील आणि आपल्या गोट्यात जर जनावर तयार झाले तर आपल्याला आपला गोठा मोठ्या प्रमाणात तयार होईल.
हम्म, हम्म. अं, महिन्याचं तुमचं आता दूध किती, दुधाचे पासून जे एकूण ख- उत्पन्न आहे ते किती होते आणि खर्च किती होते?
आता दुधामध्ये आमच्या जवळपास सात आठ म्हशी आहेत दुधामध्ये, आणखी एक तीन चार म्हशी आपल्या विणाऱ्या आहेत.
हम्म.
तर याच्यामधून आम्हाला जवळपास ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये उत्पन्न होते. त्याच्यामधला खर्च जवळपास पंचवीस तीस हजार रुपये आमचा खाद्यावर जाते आणि भैयाचे एक अठरा वीस हजार रुपये सध्या.
बरं, बरं.
तर आणखी पुन्हा जर आमच्या म्हशी विकल्या तर पुढं आम्हाला पन्नास टक्के फायदा या याच्यामध्ये असतो
हा, म्हणजे कुठल्याही दूध व्यवसायामध्ये लोकांना तेच आहे की सत्तर ऐंशी टक्के काय लोकांना वाटते खर्च होते, किती खर्च होते आणि किती उत्पन्न असं लोकांना संभ्रम असते, तर पन्नास टक्के खर्च.
ना. पन्नास टक्के खर्च घरचा जर आपल्याला चारा असेल तर पन्नास टक्के आपला इतर बाकी मजुरांचा खर्च, त्याच्यानंतर आपला खाद्यावरचा खर्च धरून पन्नास टक्के खर्च होतो, पन्नास टक्के आपल्याला प्रॉफिटमध्ये असतो.
हम्म, हम्म. सरासरी एक पन्नास हजार सर तुम्हाला खर्च सगळं काढून म्हणजे.
पन्नास हो पन्नास हजार रुपये महिन्याला आम्हाला सध्या सध्या पन्नास आहेत, पुढे आणखी वाढतील आमचे जनावरं चांगले.
हम्म, हम्म.
तर म्हैस ही आपण निवड करताना कधी पण दुसऱ्या लॅक्टेशनची निवडायला पाहिजे, दुसऱ्या वेताची खरेदी करताना.
बरं. त्याचं कारण काय सर नेमकं?
तर कसं आपल्या गोट्यात आल्यानंतर आपल्याला कमीत कमी ते आपल्याकडं पाच वीत तरी आपल्याला ठेवायला पाहिजे, आपल्याकडं स्थिर राहायला पाहिजे, तरच आपल्याला त्याच्यापासून आपल्याला फायदा होईल.
राहायला पाहिजे. हम्म.
त्याच्यामध्ये जनावर निवड करताना जनावराचे बॉडी स्ट्रक्चर एकदम चांगला असला पाहिजे, बिमार असू नये.
बरं.
त्याच्यानंतर खरेदी करते वेळेस त्या जनावराचे मान बारीक असली पाहिजे थोडी, मुऱ्हा म्हशीमध्ये शिंग असे गोल असले पाहिजे, चांगले दणकट असले पाहिजे. आणि दुधाच्या बाबतीत म्हणलं तर तिची अडर क्वालिटी तेडी असू नये, चारी थनामध्ये सारखेच असले पाहिजे.
बरं.
अशा प्रकारचं आपण आणि दूध काढूनच आपण जनावर खरेदी खरेदी करताना आपण दोन टाइम तीन टाइम दूध काढून जनावरांची खरेदी करावी, तरच आपला जनावर चांगल्या प्रकारे आपल्याला हे होईल.
त्याच्यामुळं बरं सर, या दूध व्यवसायामध्ये मस्टाटीस जे दगडी याविषयी हे खूप लोकांना त्रास देते, त्याच्यासाठी आपल्याला कसं नियोजन करायला पाहिजे?
दगडीसाठी जनावरांना आपण खाद्य देताना खाद्य टाकल्यानंतर किंवा दूध काढल्यानंतर कमीत कमी एक तास जनावर हो स्टँडिंग असलं पाहिजे.
हं. बरं.
म्हणजे त्या टीटद्वारे टीट कॅनल जे आहे अर्धा अर्धा पाऊण तास ते ओपन असते दूध काढल्यानंतर.
हं. बरं.
जनावर जर लगेच बसलं आणि खाली जर आपल्या घाण असेल तर त्याच्यामध्ये जंतुसंसर्ग होते आणि आपल्याला त्या जनावराला मास्टायटिस होऊ शकतो.
बरं.
त्यामुळे जनावर स्टँडिंग ठेवणे एक तास, त्याच्यानंतर गोट्यामध्ये स्वच्छता ठेवली पाहिजे आणि मिनरल मिक्सचरची त्यांना रोज दररोज दिलंच पाहिजे.
सर, आता हे दुधाची विक्री तुम्ही कुठे करता?
दुधाची विक्री आम्ही इथून जवळच एक किलोमीटर जामगाव आहे, इथं प्रोसेसिंग प्लांट आहे, तिथं आम्ही साठ रुपयांना नगदी आम्ही टोटल आमचं दूध तिथे विक्री करतो.
म्हणजे फॅटवर नाही बांधलेलंच आहे का साठ?
नाही, फॅट आहे, स सहाच्या वरचा फॅट लागतो आम्हाला, सहा झिरो नऊ झिरो, ते आम्ही साठ रुपयांना विक्री करतो.
हं. बरं. बरं. तर बऱ्याच लोकांना कुठेतरी प्रश्न असतो की म्हणजे आता एक म्हैस जर आठ नऊ लिटर दूध देत देत असेल तर एवढ्या प्रमाणात दूध देणाऱ्या म्हशीचं दूध कुठेतरी पातळ असते असं लोकांना असते, तर तुम्हाला सरासरी फॅटमध्ये काय कमी येते का एवढं दूध दिल्यानंतर?
नाही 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 मुर्रा म्हशी आणि जाफराबादी म्हशीमध्ये फॅट असतो, साडेसहा सातचा फॅट असतो.
बरं.
म्हणजे दूध जनावर जास्त देत देते म्हणजे फॅट कमी असं एच एफ सारखं नसते.
बरं.
या म्हशीचा साडेसहा ते सात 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 पाच पर्यंत फॅट असते.
बरं. तर नवीन कोणी या उद्योगात येत असेल तर त्यांनी किती जनावरांपासून सुरुवात करायला पाहिजे आणि त्यांना तुम्ही का सल्ला काय सल्ला द्याल की बाबा याच्यामध्ये चांगलं उत्पन्न आहे?
तर या उद्योगामध्ये जर नवीन पशुपालक येत असतील तर त्यांनी सुरुवातीला दोन म्हशीपासून सुरुवात करा किंवा ज्याची आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर त्यांनी पाचपासून सुरुवात करा.
बरं.
म्हणजे तुम्हाला एक वर्ष अनुभव येईल याच्यातला.
बरं.
अनुभव आल्यानंतर तुम्ही पाचशे दहा करू शकता आणि त्याच्यानंतर वाढवू शकता. परंतु सुरुवातीला दोनपासून सुरुवात करा आणि ज्या शिकता येईल म्हणजे काय अडचणी येतात, नेमकं कसं काय काय प्रॉब्लेम येतात, एक दोन वर्षानंतर तुम्ही या ठिकाणी वाढवू शकता, काय अडचण.
म्हणजे ते शिकता येईल आपल्याला, काय अडचण येत. बरं. हं. आणि सर, एक सायकल पण याच्या दूध व्यवसायामध्ये व्यवस्थित ठेवणं महत्वाचे असते, समजा दोन.
ज्यांना आता व्यावसायिक दृष्टीने जर तुम्हाला करायचं असेल म्हणजे बाहेरचे मजूर लावून किंवा खरेदी आपलं कडबा वगैरे बाकी साहित्य खरेदी करायचं असेल तर तुम्हाला व्यावसायिक दृष्टी करायचं असेल तर तुम्हाला कंटिन्यू तुमच्या गोट्यातून दूध दूध तयार होणं गरजेचं आहे.
हं. बरं.
त्याच्यासाठी तुम्हाला कंप्लीट सात आठ जनावर दुधामध्ये पाहिजे. त्याच्यानंतर काही प्रेग्नंट असे सर्कलमध्ये कम तुम्हाला दोन टप्प्यामध्ये सहा दहा दहा जनावर जर दुधाळ असेल तर तुमचा गोठा पूर्ण यशस्वीपणे चालू शकते.
हं. कसं आहे सर, खूप म्हणजे आता YouTubeवर पण खूप मुलाखती येतात, म्हणजे असे खूप अ, बेरोजगार तरुण आहेत किंवा नोकरी कुठं लागली नाहीत, त्यानं मुलाखती बघताना सुद्धा त्यांना कुठेतरी शंका आहे, बाबा खरी माहिती द्यायलेत काय द्यायलेत, म्हणजे दूध व्यवसायामध्ये सध्या थोडं एक संभ्रमाचं वातावरण आहे. तर तुम्ही एक अ, स्वतः कृषी सहाय्यक या पदावर असल्यामुळं एक शेतकऱ्यांना चांगली माहिती देऊ शकाल की दूध व्यवसायात आल्यानंतर खरंच त्याच्यामध्ये काही उरते का शेतकऱ्यांना?
या व्यवसायामध्ये नक्कीच उरते, पण तो घरचे आपण जर स्वतः करणारे असाल तर अ, त्याच्यामध्ये नक्कीच फायदा आहे.
हं. हं.
घरची आपली जमीन असेल, घरचे माणसं करणारे असतील, तर ह्या उद्योगामध्ये फायदा भरपूर आहे.
हं.
परंतु तुम्हाला एकच करावं लागेल की या ठिकाणी गावरान जनावरांना ठेवता याला जातीवंत जनावराचा तुम्हाला त्याच्यामध्ये जोड घालावा लागेल, तरच तर या हा गोटा सक्सेस होऊ शकतो. परंतु काही आपल्याला श- उद्योग असं वाटते की बाबा कुठेतरी पुण्याला, मुंबईला जा, वीस हजार पंचवीस हजाराची नोकरी करत बसण्यापेक्षा आपल्या याच ठिकाणी याच वातावरणामध्ये घरच्या आपल्या जे साम साधन सामुग्री आहे याचा वापर करून आपण या ठिकाणी आपला उद्योग जर सुरुवात केला तर आपल्याला इथंच उत्पन्न अं, आर्थिक स्थैर्य मिळणार आहे.
बरं.